पीएम किसान सन्मान निधीची रक्कम वाढणार मित्रांनो, अर्थसंकल्पाकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे आणि आता सध्या एका वर्षात शेतकऱ्यांना मिळत आहे सहा हजार रुपये. मित्रांनो, पीएम किसान सन्मान निधीच्या माध्यमातून देशभरातील शेतकऱ्यांना महिन्याला म्हणजेच बारा चार महिन्यातून एकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये जमा केले जातात आणि ते दोन हजार रुपये शेतकऱ्यांना वेळोवेळी त्यांच्या खात्यामध्ये डीबीटी मार्फत हस्तांतरित केले जातात. परंतु मित्रांनो, बऱ्याच वर्षापासून बऱ्याच महिन्यांपासून या क पीएम किसान सन्मान निधीच्या योजनेच्या रकमेमध्ये वाढ करण्याचे आवाहन आश्वासन सरकार देत आहे. शेतकऱ्यांची मागणी होत आहे, विरोधकांची मागणी होत आहे. अखेर आता एक फेब्रुवारीला देशाचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या या पीएम किसान सन्मान निधीच्या संदर्भात रकमेमध्ये वाढ होणार का, आता ते पाहणं ते अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि हीच संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वाची माहिती, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वाची माहिती आणि विश्वसनीय माहिती तुम्हाला सर्वात आधी फक्त आणि फक्त आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर चला संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन येत्या रविवारी म्हणजेच एक फेब्रुवारीला दोन हजार सव्वीस आणि सत्तावीस या आर्थिक वर्षाचा अर्थसंकल्प जाहीर करणार आहेत. या अर्थसंकल्पाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. केंद्रीय अर्थसंकल्पात शेती क्षेत्राला काय मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेची रक्कम यंदाच्या अर्थसंकल्पात वाढणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. मित्रांनो, पीएम किसानच्या हप्त्याची रक्कम कधी वाढणार आणि वाढणार का? तर बघा, वाढती महागाई आणि शेतीचा वाढता खर्च यामुळे भारतातील शेतकऱ्यांचं लक्ष केंद्रीय अर्थसंकल्पाकडे लागलं आहे. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या हप्त्यामध्ये वाढ होणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांना सध्या सहा हजार रुपये मिळतात, ती रक्कम वाढून आठ हजार रुपये होणार का याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. ही रक्कम तीन समान हप्त्यांमध्ये विभागून म्हणजेच प्रत्येक हप्त्यावेळी दोन हजार रुपये दिले जातात. सध्या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम वर्ग केली जाते. सध्या शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञांच्या मते शेतीचा खर्च वाढल्यानं बजेटमध्ये पीएम किसानची रक्कम सहा हजार रुपयांवरून आठ हजार रुपये केली जाते का ते पाहावं लागेल. मित्रांनो, कृषी तज्ज्ञांच्या मते लघु आणि छोट्या शेतकऱ्यांना सहा हजार रुपयांच्या मदतीच्या जोरावर शेतीशी शेतीचा खर्च करणं अवघड होत आहे. जर पीएम किसान सन्मान निधी योजनेची रक्कम वाढलेली गेली तर शेतकऱ्यांना वाढत्या बी बियाणे, खते, कीटकनाशक, डिझेल, वीज, सिंचन यातील दरवाढीमुळे जो ताण पडतोय त्यातून थोडासा दिलासा मिळू शकतो. शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढल्यास ग्रामीण भागात मागणी वाढू शकते. शेतकऱ्यांकडे खर्चासाठी पैसे अधिक असतील तेव्हा ग्रामीण भागातील बाजारात उलाढाल वाढेल.
पीएम किसान सन्मान निधी योजनेची सुरुवात डिसेंबर दोन हजार अठरामध्ये करण्यात आली होती. याचा हेतू छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना मदत करण्याचा होता. आतापर्यंत पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या शेतकऱ्यांना एकवीस हप्त्यांची रक्कम देण्यात आली आहे. आता पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या बावीसाव्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे. दरम्यान शेतकऱ्यांना जरी पीएम किसानच्या हप्त्याची प्रतीक्षा असली तरी केंद्र सरकारकडून अद्याप रक्कम वाढीत संदर्भात अधिकृत संकेत देण्यात आलेले नाहीत. पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या रकमेत वाढ झाल्यास शेतकऱ्यांना दिलासा मिळू शकतो.